गेलं कोण बोललं? एवढा अरे मी
नमस्कार मित्रांनो, मी गणेश आप्पा. आपण आहेत नेर पोलीस स्टेशन, जिल्हा यवतमाळ या ठिकाणी. या ठिकाणी जो आक्रोश आहे हा आक्रोश आहे नेर तालुक्यातलं मांगलादेवी गाव आणि यवतमाळ जिल्ह्यातला नेर तालुका. विषय हा आहे की काल सायंकाळी मांगल्यामधल्या दोन युवकांचा ॲक्सिडेंटमध्ये मृत्यू झालेला आहे. आत्ताही त्यांचे प्रेत हे पोस्टमार्टमला आहे. इथले जे आक्रोश करणारे मांगलादेवी परिसरातले जे काही लोक आहेत त्यांचं मत असं आहे, जर जोपर्यंत त्यांना ज्याने तो ॲक्सिडेंट केला, ॲक्सिडेंटमध्ये तो ते युवक मृत्यू झालेला आहे युवकांचा, आणि ज्यांनी तो ॲक्सिडेंट केला, कुणी सांगते की बाबुलगाव तालुक्यातला तो ट्रॅक्टर रेतीचा सांगितल्या जाते, जोपर्यंत तो ट्रॅक्टरवाला, ट्रॅक्टर मालक, ट्रॅक्टर चालक किंवा त्या संदर्भातला ज्याला तुम्ही वाचवण्याचा प्रयत्न करते तोपर्यंत इथं हजर करणार नाही तोपर्यंत आम्ही पोस्टमार्टम सुद्धा करणार नाही आणि प्रेताचा अंत्यसंस्कार सुद्धा करणार नाही. त्यासाठी हा पूर्ण मांगलादेवी परिसरातील नेर तालुक्यातील हा जन आक्रोश आहे. त्या एरियातले चिखली, मांगला, माणिकवाडा, धनज आणि एकंदरीत नेर तालुक्यातील लोक या ठिकाणी. महत्त्वाचं म्हणजे दोन जे युवक या काल सायंकाळी 7 वाजता मृत्युमुखी पडले, ते जे युवक आहेत ते खास करून शेतकरी आणि शेतमजूर असल्यामुळे, आणि त्यानंतर जे जे ज्यांचा जो मृत्यू झालेला आहे त्यांचे एकदम युवक म्हणजे तरुण आहे, तर दोघांचे लग्न झालेले, एकाला 6 महिन्याचं बाळ आहे तर एका जणाच्या पत्नीच्या पोटातनी 7 महिन्याचं बाळ आहे. काल परवाच त्यांचा 7व्या महिन्याचा प्रोग्राम झालेला आहे. धुवाधार चालकाने गाडी चालवताना त्या युवकाला जागीच खतम केलेला आहे. त्या संदर्भात या पूर्ण नेर तालुक्यातील जो मांगलादेवी परिसर आहे, माणिकवाडा असो, चिखली असो, धनज असो, येथील सर्व लोक फक्त न्याय आणि न्यायासाठी इथं पोलीस स्टेशनमध्ये आलेले आहेत आणि त्यांनी एक वॉर्निंग दिलेली आहे, अर्ध्या एक तासात मी जोपर्यंत आरोपीला तुम्ही पकडून इथं हजर करणार नाही तोपर्यंत आम्ही मृतदेहाचा त्या मृतकांचा अंतिम संस्कार करणार नाही.
कोणाचा मोबाईल सागरे? कोणाचा मोबाईल? ते कोणाचा? बोल दे, थांब, बोलतो मी. हॅलो हॅलो हॅलो.
अंतिम संस्कारच काय तर आम्ही पोस्टमार्टम सुद्धा होऊ देणार नाही, तसं इथल्या लोकांचं मत आहे.
हां, सागरचा फ्रेंड.
तर मित्रांनो, या ठिकाणी कुठल्याही पोलीस प्रशासन असो किंवा तहसील प्रशासन असो, कुठल्याही अधिकाऱ्यांनी गुन्हेगाराला पाठीशी घालू नये, फक्त एवढंच म्हणणं या ठिकाणी इथल्या जनतेचं आहे.
10 मिनिट थांबा, होईल 10 मिनिट.
मी गणेश आप्पा या ठिकाणी इथंच थांबतो. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय जवान, जय किसान, जय बळीराजा.